आजचा विषय आहे मराठी साहित्य संमेलन आणि राजकारण. आता तुम्ही म्हणा, हा विषय तर आम्ही 2-3 दिवसापासून सातत्याने ऐकतो, यात काय नवीन आहे? मुळातच खरंच काही नवीन नाही, पण जास्तीत जास्त माणसांनी याच्यावर व्यक्त झालं पाहिजे, फार याच्यावर विचारमंथन झालं पाहिजे, ज्यांना ज्यांना बोलता येईल त्यांनी बोललं पाहिजे. कारण मराठी राजकारणी आणि मराठी साहित्य संमेलन यांचं विळाभोपळ्याचं सख्य फार दिवसापासून आहे, हे लपून राहिलेलं नाही. कारण अनेक साहित्यिकांना वाटतं की मराठी साहित्याच्या व्यासपीठावर राजकारणी नसले पाहिजे आणि अनेक राजकारणी लोकांना वाटतं की मराठी साहित्यिकांनी राजकारण केलं नाही पाहिजे, राजकीय भूमिका नाही घेतल्या पाहिजे. म्हणजे मुळात ह्या जे काही गोष्टी आहेत दोन्ही बाजूच्या, ह्या चुकीच्या आहेत. कारण नागरिक म्हणून असाल किंवा मराठी भाषिक म्हणून असाल, प्रत्येकाला मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून बोलता आलं पाहिजे, ती प्रत्येकाला संधी दिली पाहिजे, व्यक्त होण्याची त्याला संधी दिलीच पाहिजे. आणि साहित्यिकांनी जर आपल्याला काही मत आहे, आपल्याला काही विचार आहेत, ते व्यक्त झाले पाहिजेत. आणि एखादे विचार, एखादं मत किंवा एखादी भूमिका एखाद्या पक्षाच्या पथ्यावर पडते किंवा एखाद्या पक्षाच्या विरोधात जाते म्हणून साहित्यिकांनी ते बोलायचंच नाही, असं जर राजकारणाचा आग्रह असेल तर तो चुकीचा आहे. आणि राजकारणी माणूस म्हणून तिथे येत असतील तर त्यांना आपण अभिव्यक्ती म्हणजे व्यक्त होण्याची संधी दिली पाहिजे, तो त्यांचा सुद्धा अधिकार आहे. पण प्रश्न हा आहे की मराठी साहित्य संमेलन हे याला फार वर्षाची परंपरा आहे आणि प्रत्येक साहित्यिकांचं असं एक स्वप्न असतं की आपल्याला मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून व्यक्त होण्याची संधी भेटली पाहिजे, आपल्याला सहभागी होता आलं पाहिजे, हे स्वप्न असतं. आणि ज्यांना ज्यांना ते स्वप्न म्हणजे स्वप्न साकार होतं, ज्यांना ती संधी भेटते, ते त्यांचं परमभाग्य समजतात. अशा पवित्र आणि विशाल अशा व्यासपीठावरनं राजकारण करणं किंवा रंगवणं हे चुकीचं आहे. कारण मराठी साहित्य संमेलनाचं जे काही पावित्र्य आहे ते पावित्र्याने भंग पावतं असं मराठी साहित्य रसिकांची धारणा झालेली आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त मराठी साहित्य संमेलनामध्ये राजकारणी लोक नसले पाहिजेत असा एक प्रभाव तयार झालेला आहे. मुळात राजकारणी लोकांची साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर आता गर्दी वाढू लागलेली आहे. मग प्रश्न असा येतो की ते साहित्य संमेलनाचं जे काही स्वागतादेश आहे, आयोजनाचा जो काही खर्च आहे त्यासाठी तर राजकारणीच लागतात.
पण जे काही सरकार म्हणून जे काही आहे तर त्यांनी त्या भूमिका घेतल्या पाहिजेत आणि मराठी साहित्यासाठी, मराठी भाषेसाठी आपल्याला काय करता येईल, म्हणजे मराठी भाषेपुढील आव्हानं असतील, साहित्यापुढील आव्हानं असतील, मराठी साहित्य याच्यामध्ये जी काही आपल्याला प्रगती व्हायला पाहिजे त्या प्रमाणात आपली प्रगती होत नाही, त्यासाठी आपल्याला काय करता येईल याचेही प्रयत्न केले जात नाही. म्हणून राजकारणी जरी तिथं सहभागी झाले तरी त्यांनी राजकीय भूमिका घेतल्या नाही पाहिजे किंवा आपल्याला राजकीय फायदा होईल अशा प्रकारचं तिथं बोललं नाही पाहिजे. आता हे झालं आपल्या अपेक्षा. पण मराठी राजकारणी असतील किंवा मराठी साहित्यिक असतील, हे दोन्ही माणसं आहेत आणि माणसाचा जो काही स्वभाव विशेष असतो तो काही आपण नाकारू शकत नाही. साहित्यिक असतील किंवा राजकारणी असतील, ही माणसंच आहेत. त्यामुळं त्यांचे जे काही माणसाचे जे काही गुण असतात, जे माणसामध्ये विकार असतात, ते आपोआपच बाहेर पडत असतात. म्हणजे मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर राजकारणी गेल्यानंतर त्यांच्यामध्ये जे काही दडलेलं आहे ते आपोआपच बाहेर पडणार, कदाचित त्यांची इच्छा नसली तरीही. म्हणजे हा जो काही वाद पेटला आहे त्याचं निमित्त जरी नीलमताई गोरे ठरलेलं आहे. म्हणजे आम्ही कशी घडलो ह्या मुलाखतीसाठी त्या तिथं आल्या. त्यांनी त्यांचा संघर्ष म्हणजे समाजसेवा असेल, राजकारण असेल किंवा स्त्री मुक्ती चळवळ असेल, ह्या चळवळीमध्ये त्यांचा जो काही सहभाग होता किंवा त्यांची जे काही भूमिका होत्या, त्यांचं काही स्थान होतं, त्याच्या संदर्भात त्यांनी बोलायला पाहिजे होतं. पण त्या मुळात तिथं राजकारणीवर ते बोलल्या, म्हणजे राजकारणी म्हणून जरी त्या बोलल्या असल्या तरी आपल्याला राजकीय फायदा होईल असं ते बोलल्या. आणि आपलं बोलणं कुणाच्या पथ्यावर पडलं असलं तरी कुणाच्या पथ्यावरही पडलेलं आहे आणि त्यामुळे सारे वादंग तयार झालेलं आहे. म्हणजे तुम्ही मराठी साहित्य संमेलनाचं पवित्र जे व्यासपीठ आहे त्या व्यासपीठावर तुम्ही राजकारण जर रंगवत असाल तर खाली तर ते रंग खेळणारे तुमचे असतील किंवा त्यांचे असतील हे तर तयारच आहे. त्यामुळे हे जी काही रंग पंचमी रंगलेली आहे, जे काही काथ्याकूट सुरू आहे, हे त्याचं द्योतक आहे. प्रत्येकाने त्याचं भान राहिलं पाहिजे, ठेवलं बी पाहिजे की मराठी साहित्य संमेलन एक पवित्र व्यासपीठ आहे. आणि प्रश्न हाही पडतो की मराठी साहित्य संमेलनासारख्या सात्विक किंवा पवित्र व्यासपीठावर राजकारण्यांना का जावं असं वाटतं? मुळात काय की राजकारणी लबाड बोलतात, राजकारणावर आता कुणाचा विश्वास राहिलेला नाही, राजकारणी लोक वैचारिक राहिलेले नाहीत, आता कुठल्याच पक्षांना आणि कुठल्याच नेत्यांना विचार राहिलेले नाहीत आणि कुठल्याच पक्षामध्ये निष्ठावंतांची मांदियाळी राहिलेली नाही. हे एक वास्तव आहे. कारण जिकडं सत्ता तिकडं साऱ्यांना जायचं असतं. म्हणजे सत्तेचा मलिदा आपल्या वाट्याला यावा, सत्तेचं तूप आपल्या पोळीवर यावं, ही प्रत्येकाची भूमिका आहे. विरोधी पक्षामध्ये आता कुणालाच बसायचं नाही आणि त्यामुळे निष्ठावंतांची मांदियाळी आता तुम्हाला कुठल्याच पक्षात दिसणार नाही. कारण निष्ठा आता तुमची पैसा आणि सत्तेभोवती पिंगा घालते आहे. त्याच्यामुळं हे निष्ठावंतांची आणि साहित्यिकामध्ये सुद्धा असे काही लोक आहेत की ते सुद्धा राजकारणी लोकांना साहित्यिक व्यासपीठावर खेचून आणतायत. ते का तसं करतायत? तर त्यांनाही कुठले तरी शॉर्टकट शोधायचे आहेत. त्यांना एक साहित्यिक म्हणून आपला चेहरा पुढं लॉन्च करायचा आहे, आपला साहित्यिक म्हणून पुढे यायचं आहे आणि साहित्यिक आहेत याच्या माध्यमातून त्यांना आपल्या पदरात काहीतरी पाडून घ्यायचं आहे. अशा प्रकारची जी काही स्वार्थी लोक साहित्यामध्ये आहेत, म्हणजे दुर्दैवाने काही आहेत, त्यांच्यामुळे सारे घडतं आहे की त्यांना आग्रह करून त्यांना राजकारणी लोक व्यासपीठावर आणायचे आहेत आणि आपण तुम्हाला सन्मान दिला म्हणून त्या बदल्यात काहीतरी पदरात पाडून घ्यायचं आहे, अशा प्रकारचे व्यवहार तिथं होतोय. म्हणजे साहित्य संमेलन एक आता व्यवहाराचं केंद्र झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात देवाणघेवाण सुरू झालेलं आहे. तर ही सारं हे थांबलं पाहिजे. आणि कोण थांबवणार आहे? तर हे मराठी साहित्य रसिक थांबवतील, मराठी भाषिक थांबवतील. आणि ज्यांना ज्यांना मराठी भाषेविषयी काही काही करायचं आहे, मराठी साहित्यामध्ये काही धडपड करायची आहे, लुडबुड करायची, सर्वांचं काम आहे की हे जे काही मराठी साहित्य संमेलनाच्या किंवा मराठी साहित्यामध्ये, साहित्य चळवळीमध्ये जे काही प्रवाह येऊन करतायत, गढूळ करतायत ह्या साहित्य क्षेत्राला, हे सारं थांबवण्याचं काम आपलं सर्वांचं आहे. आणि राजकारणी असतील किंवा मराठी साहित्यिक असतील यांनी हे भान ठेवलं पाहिजे की आपण कुठल्याही भूमिका घेतल्या नाही पाहिजे आणि साहित्यिकांनी राजकीय भूमिका घेण्यासाठी मराठी साहित्य हे व्यासपीठ समजू नये. आपण साहित्यिक आहे याचा अर्थ साहित्य व्यासपीठावरून आपण आपण राजकारण करणार आणि राजकारणी लोकांना आपण नावं ठेवत बसणार, हे सुद्धा चुकीचं आहे. कारण जर तुम्हाला एक राजकारणी म्हणून काही भूमिका घ्यायची आहे, एक नागरिक म्हणून तुम्हाला काही राजकीय भूमिका घ्यायची आहेत, काही तुमची मतं प्रदर्शित करायची आहेत, तर त्यासाठी तुम्ही वेगळी व्यासपीठं शोधली पाहिजे. किंवा तुमचं जे काही समाजामध्ये जे काही राजकारण घडतंय, समाजकारण घडतंय, त्याचं प्रतिबिंब आपल्या साहित्यामध्ये कसं येईल याच्यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे. आणि हेच खरं साहित्य सेवा आहे, हीच खरी मराठी भाषेची सेवा आहे. आणि अशा प्रकारचे जे काही लिखाण, अशा प्रकारच्या काही वेदना, अशा प्रकारचे काही दुःख का आजी जे समाजामध्ये घडायचे काही प्रतिबिंब आपल्या साहित्यात उमटण्यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे. प्रत्येक साहित्यिकाचं हे कर्तव्य आहे. आणि राजकारणाचं पण, राजकारणी लोकांनी पण ठरवलं पाहिजे की साहित्य हे काही आपलं व्यासपीठ नाही आणि राजकारण तर आपण करतच राहणार आहे. आणि जो साहित्यिकांचा जो काही सात्विक चेहरा लागतो त्यापेक्षा आपण आपल्या प्रतिमा शोधल्या पाहिजेत. आपण जास्तीत जास्त कसे चांगले आहोत हे लोकांना दिलं पाहिजे. हे साहित्यासारखं हे पवित्र आणि इतकंही म्हणजे परंपरा असलेलं क्षेत्र, ठिकाण, व्यासपीठ आपण नाही वापरलं पाहिजे. कारण यासाठी आपण मराठी साहित्याची, मराठी भाषेची फार मोठं नुकसान करत आहोत. आणि हे नुकसान आपण करत असताना ह्याची पण जाणीव ठेवली पाहिजे की काळ आपल्याला माफ करणार नाही. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की मला कळवा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा नवीन विषयासह. धन्यवाद.